चला गाईज आता लग्नाला जाऊ. लग्नाचा व्लॉग आज कंटिन्यू करू आपण. आणि हे सगळे आलेले आहेत घरी आमचे तयारी करण्यासाठी. आणि यावी तर ऑलरेडी करून आले समजा, तर अजून तयारी चालू आहे. चला बघत राहा व्लॉग आजचा कसा. जाऊ आता लग्नात. चला
वरती बरोबर वाटतं पण गळत नाही. नाही ग, वरती केस बरोबर वाटतं पण गळत नाही.
नटापटा चालू आहे पोरांचा जरा. चला काही जायला रेडी झालो. अजून आमच्या घरातच टाइमपास चालला यांचा फोटो काढासाठी. तिथे नवरा आले तरी पण काय लागू दे लगीन, आपल्याला काय करायचं आहे तिथे असा पण. चला
काय
सगळी सूट वगैरे घालून रेडी आहेत बघा. आणि नवरा पण आलेला आहे.
मला वाटते घालते.
तू यार नवरा बघ कोण दिसते फ्रेम मध्ये पण.
इथे बघा, इथे बघा, इथे दाखव ना मेन फ्रेम.
ते इथे नवरा आलेला आहे. लगीन नाही लागला अजून, वाटला लागेल लगीन. टायमिंग कितीचा होता? टायमिंग कितीचा होता? पाचचा. आज सहा वाजून गेले तरी नाही, सात वाजायला आले. चला बघत राहा लॉग. सहा वाजून गेले ना.
ते नाही ऐकत.
नवरीचा भाऊ बघा कडक सूट एकदम,
कसं आहे रे,
छावा दिसते छावा.
कडक दिले ना.
काय काय बोलता?
काय बोलत नाही आम्ही. त्याचा म्हणणं त्याच्या बी सुटला भारी बोल असा.
भारीच आहे ना आता, सगळ्यांना बोललो ना भारी आहे.
ह्याचा नको बोलू, हे लग्नाचा.
यात त्याचा आता लगीन होला त्याला भारी बोलून का. वराड आले पण बँडवाले काय आले नाही अजून काही, त्यांचीच वाट बघत आहेत सगळी. बघा अंधार व्हायला आला तरी पण बँडवाले काय येत नाही.
हाय गाईस,
काय बोलता?
लाईक करा, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करा.
आज चला वाट बघून तिथे असं पण काय करायचं, आतमध्ये चाललो मांडवान जाऊया आता.
सगळं
ब्लॉग चालू आहे.
पाचशे रुपये पर पर्सन,
आरतीन पैसे टाका त्याला.
पाचशे रुपये पर पर्सन.
आणि ब्लॉग मध्ये याचा आमचा दिनेश दादा बी आहे. आमचा स्वतःचा युट्यूब चॅनल आहे. तुमचा तुम्हाला पाचशे
हा असू दे मग, तुम्ही तुम्ही बघता गड किल्ल्यांवर बनवता.
ते गड किल्ल्यांवर,
करू आम्ही
ते गड
मावशी बोलते मला लॉग मध्ये नाही घेत, जे घेतला आम्ही केला पाचशे दे, तुम्ही दे.
ते ब्लॉगचे पैसे तुला येतील ना?
अल्ल्याव देऊ ना, अल्ल्याव पार्टी, अल्ल्याव पार्टी.
त्या मावशीला हजार.
पब्लिक वाटते वैतागले असेल, पाचचा लगीन होतं, कधीच आले असतील पाहुणे. काय
Hi guys, hi guys.
बस रे बस बस. बारीक पोरांना काय नेवायचं नाही मासा असते.
मी ते अरे टांगला जारांग
थांब नवरा आलाय. ए साईडला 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 साईडला.
पाच दहाचा लग्न आणि साडेसात वाजता नवरा.
मंडपात आलेलं आहे. खूप लांबून आल्यात ना ते टिटवालावरून. मग आता काय ट्रॅफिक वगैरे असते जरा.
चला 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 पुढे चला, आपण तिकडे चला एकदम पुढे स्टेजच्या जवळ चला.
चला पुढे चला.
काय राम बोला, पुढे चला.
गाणे वाजला पाहिजे.
तुला पाचच देवाचं होतं ना?
चावलसाठी पण काहीच भांडणं चालले नाही. दिले ना अजून कवर भजन ना कवर तरी बघ आवरा पण कर येईन पण आवरा पण करता नाही.
बिर्याणी भात, बिर्याणी भात आणले.
माझे लग्न रोहित. चला लगेच आईस्क्रीम खायची सुरुवात केलेली आहे सगळ्यांनी. जास्त वेळ नाही लागत. एनवी तर खाला आमचंच असतून दे चालते आपलाच लगीन तर. करवले आईस्क्रीम खात आहेत guys. Bride team team bride bride team एकच झाला. ये नको मला तू का पाहुणे ना पाहुणे आला. सगळी ते बसले आता. आणि रोहित संची मम्मी आमची मम्मी वगैरे आहे सगळी. मामी पण आले आमची. सगळी बसले आता टाइमपास सगळे असेच. चला लगेच नंतर आपण अजून तिथे चालू आहे प्रोग्राम. काय अजून गाईज मांडवातच आहेत सगळी बसले, टाइमपास चालू आहे एकदम. दुसरं पण काम पण आहे आणि जेवायला आहे व्हेज. आणि व्हेज खायची तेवढी इच्छा नाही. हे कधीपासून फोटो काढायला गेलेत, फोटो काय काढून देत नाही त्यांना. चला आलो आम्ही जेवायला. सगळी सगळे आहेत जेवायला आलेले आहेत. फक्त जेवायची कामं करा. लवलेश घे रे का फाडू तुझा आज पण इच्छा नाही मग कशाला आला तू जेवणाच्या मांडवात?
ते आहे ते
हे थांब भात भात जेव थांब.
मागे राहिला.
टीम ब्राईट जेवायला बसलेले आहे गाई त्यांची. हिला तर भरवत घेतले डायरेक्ट.
दोन दिवस झाले जेवती.
जेवून दे रे, जेवून दे, नको द्या ना. अंकलनी डायरेक्ट मांडवात गाडी घेऊन आल्यात. आईला घ्यायला, आईला घ्यायला. नवरीच्या मामीशी जाम नटल्या ना गाईस, बघा बघू शकता तुम्ही.
पैसा वसूल आहे ना?
पैसा वसूल आहे फक्त जरा आमच्या पोरांना पैसे भेटले तर.
ए दिले रे, दिले रे, गुगल पे केले मी.
पाचशे रुपये दे, पाचशे.
येला जेवला का वरमाई
वर
नीट कर, मग नीट कर करायचं.
नाही आता मी या टाकीनच टाकीनच.
अरे थांब ना सिद्धू, बोली कर ना पाचशे.
खूप टायमानंतर कपलची एंट्री होत आहे.
ड्रीम इलेव्हन बघतो
जाम वाजले.
ही जेवली. ए दीदीला आईस्क्रीम दे.
जेवायला दिला नाही का?
जेवणी का? ए ओ लढते.
त्वरित फोटो काढून घेऊ गाईज लगेच, जास्त टाइम नाही आपल्याकडे. टिटवाला जायचं आहे त्यांना. सगळी फोटो काढायला आली बघा. अंकल काय बोलणार?
काय नाही.
This is too much.
सुमरी घातली फोटो काढायला गाईज. कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला दोघांना. चला निघायची तयारी झालेली आहे आणि सगळे इथे बसले आहेत बघा. वरमाई, ओ वरमाई काय बोलता? या आले की नशे चालू आहे.
फायनली गाईज निघत आहे त्यावेळी. चला अजून वराड काय निघत नाही, तर निघतीलच. आली खाली सगळी, जायचीच वाट बघत आहेत आम्ही अजून. सगळी थांबलोय बघा अजून. चला निघाली. वाजवायला सांग रे.
वरती पण भूषण गेला का?
आणि guys at the end vlog end करायचा टाइम झालेला आहे आणि सामान वाहत आहेत आम्ही सगळी स्टेजवरून. चांगलाच कामा लावल्या पोरांना. मामी मामी सही कामा लावले बा आम्हाला. मामी शिनवले आपण काहीतरी घेऊ बक्षीस कामाचे बद्दल. आणि चला इथेच आपण व्लॉग एंड करूया आजचा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून टाका लवकर चॅनलला.
कमेंट पण करा भाई, काय
हा कमेंट कमेंट करा जरा काहीतरी होऊन जाऊ दे. चला.